THE NEWS LINE, अचूक वेधक.
जय महाराष्ट्र. मी विनायक भोसले, मनसे विद्यार्थी सेना सातारा जिल्हाध्यक्ष. गेले 2 दिवसापूर्वी कराड रेल्वे स्टेशन ओगलेवाडी जो रोड आहे तिथले एका अकॅडमीने 11वीतील विद्यार्थी, या विद्यार्थ्याला 11वीचं त्यानं 11वी प्लस 12वीचं असं शिक्षण घेण्याकरता तो एका अकॅडमीमध्ये गेला. अकॅडमीमध्ये तो असता त्यानं 11वीचं संपूर्ण वर्ष त्या अकॅडमीमध्ये पूर्ण केलं. त्याचबरोबर त्या पालकांनी अकॅडमीची 11वीची संपूर्ण शैक्षणिक फी त्या अकॅडमी कॉलेजमध्ये भरली. त्यानंतर तदनंतर त्या विद्यार्थ्यांची, तो विद्यार्थी गरीब शेतकरी कुटुंबातला असल्याने त्याची 12वीला जायला त्याला पुढील फी पुढील परिस्थिती नसल्यामुळे तो 12वीला पुढील दुसरीकडे मामाच्या गावी ॲडमिशन घेणार होता. तर त्याच्या पालकांनी 2 ते 3 वेळा विचारणा केली की आमच्या आता सध्या परिस्थिती नाही, आम्हाला पुढील शिक्षणासाठी त्याला विद्यार्थ्याला मामाच्या गावाला जायचं आहे, तो पुढील 12वीचं शिक्षण तिथं करणार. तदनंतर अकॅडमीच्या प्रशासनाने पालकांना सांगितलं की तुम्ही 12वीची फी भरा, नंतरच दाखला देण्यात येईल. असं करून ते पालकांना 2-3 वेळा त्यांना अर्वच्य भाषेमध्ये त्या अकॅडमीच्या प्रशासनाकडून बोलण्यात आलं. त्यानंतर त्यांनी थेट माझ्याशी संपर्क केला आणि मी गेलो असता, मी विनंती केली असता तिथल्या प्रशासनाला की तो गरीब शेतकरी कुटुंबातला विद्यार्थी आहे, त्याची परिस्थिती नाही आहे, त्यामुळे तो तिथून 11वीचं शिक्षण घेतलेलं आहे, तुमच्या 11वीची संपूर्ण फी भरलेली आहे, तर त्याला पुढील शिक्षणासाठी त्याला परगावी जायचं आहे, तर तुम्ही दाखला देण्यात यावा. तर त्यानंतर मी त्यांना हे बोलणं केल्यानंतर तिथल्या प्रशासनाने मला सांगितलं की त्याची फी भरल्याशिवाय 12वीचा त्याला दाखला देता येणार नाही. आणि मलाही ते गोष्टीला न जुमानता मी म्हणलं चालेल ठीक आहे, मी माझ्या पद्धतीनं दाखला ह्यांना न्याय मिळवून कसा द्यायचा तो माझ्या मी पद्धतीने देईन. त्यानंतर मी कराडमध्ये प्रांत साहेबांना या संदर्भातली निवेदन दिलं आणि आंदोलनाचा इशारा दिला. त्यानंतर मी कालच दिलं आणि आजच त्या पालकांना हा दाखला, त्याच्याबरोबर हे मार्क लिस्ट 10वीचं, त्याबरोबर 11वीचं मार्क लिस्ट, असं पूर्ण डॉक्युमेंट त्या कॉलेजकडून देण्यात आलं मला.
नमस्कार, मी दीपक बाळासाहेब भगत, राणा निगडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. माझा मुलगा ओगलेवाडी रोडला एका अकॅडमीमध्ये म्हणजे शिकायला होता. तर आम्ही आमच्या मुलाचं LC आणण्यासाठी गेलो तर आम्हाला त्यांनी उडवाउडवीची भाषा केली. आम्हाला पैसे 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 फी भरा म्हणले.
तर आम्ही फी भरा म्हणले, 12वीची बी फी भरा म्हणले. 11वीची फी आम्ही पूर्ण केलेली आहे आणि 12वीची फी भरा भरा म्हणले. तर आम्हाला 12वीसाठी त्याला मामाच्या गावी घालवायचा होता, तर त्याने आम्हाला LC दिली नाही. तर आम्हाला मित्राच्या साह्यानं जिल्हा अध्यक्ष विनायक भोसले सर यांचा संपर्क झाला. त्यानंतर ते आमच्याबरोबर 2 ते 3 वेळा अकॅडमीवर आले आणि आम्हाला त्यांनी LC मिळवून दिली. त्याबद्दल आम्ही अमित सर, अमित साहेब ठाकरे, राज ठाकरे व
THE NEWS LINE, अचूक वेधक.